नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil M P Marathi technical corner या चॅनेलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे महा शरद पोर्टल. महा शरद पोर्टल हे मित्रांनो दिव्यांग व्यक्तींसाठी नवीन योजना घेऊन आलेले आहे. या योजनेमध्ये त्यांना काय काय लाभ भेटणार आहे आणि या योजनेमध्ये त्यांना काय काय कागदपत्रे द्यायचे आहेत याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनेलवरती जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो आपण व्हिडिओला चालू करू. मित्रांनो जय भवानी जय शिवराय. मित्रांनो आता आपण व्हिडिओ चालू करू. मित्रांनो तुम्हाला सर्वात प्रथम प्रश्न पडला असेल, महा शरद पोर्टल म्हणजे काय? महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अंतर्गत राज्यातील होतकरू आणि गरजू दिव्यांग नागरिकांना त्यांच्या अपंगत्वाप्रमाणे साहित्य आणि उपकरण उपलब्ध करून देण्यासाठी, त्याचवेळेस या अपंग नागरिकांना आर्थिक सहाय्य आणि सहकार्य करण्यासाठी इच्छुक असलेले समाजसेवी यांच्यामध्ये दुवा साधण्यासाठी शासनाने महाराष्ट्र शासनाने महा शरद पोर्टल विकसित केलेले आहे. मित्रांनो दुसरा मित्रांनो महा शरद पोर्टल उपयोग कोण करू शकतो? याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही विभागातील दिव्यांग नागरिक या महा शरद पोर्टलवरती त्यांच्या अपंगत्वाप्रमाणे मदतीसाठी नोंदणी करू शकतो. त्याचवेळेस त्यांना मदत करणारे समाजसेवी सुद्धा या पोर्टलवरती त्यांची विनामूल्य नोंदणी करू शकतात. तर त्यानंतर मित्रांनो या पोर्टलवरती नोंदणीसाठी फी भरावी लागते का? महा शरद पोर्टलवरती मित्रांनो कोणत्याही प्रकारची फी भरण्याची आवश्यकता नाही. या पोर्टलवरती दिव्यांग व्यक्ती तसेच त्यांना मदत करणारे समाजसेवी विनामूल्य नोंदणी करू शकतात मित्रांनो. तर मित्रांनो आता मी तुम्हाला थोडक्यात माहिती दिली आहे. इथून पुढे जे व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघा, संपूर्ण माहिती याच्यामध्ये जे लागणारे कागदपत्र आणि काही सर्व लाभ आहेत ते सर्व माहिती दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. मित्रांनो महाराष्ट्रातील महाविकास आघाडी सरकारतर्फे महा शरद पोर्टल सुरू करण्यात आले आहे. या पोर्टलचे लोकार्पण बारा डिसेंबर दोन हजार वीस रोजी करण्यात आले. हे पोर्टल राज्यातील दिव्यांग, अपंग, मतिमंद व्यक्तींसाठी सुरू करण्यात आले आहे. या पोर्टलचा उद्देश महाराष्ट्रातील दिव्यांग नागरिक नागरिकांना मदत करणे हा आहे आणि यासोबतच ज्या लोकांना निराधार लोकांना सहाय्य करण्याची इच्छा आहे ते या पोर्टलच्या माध्यमातून ऑनलाईन डोनेशन जमा करू मदत करू शकतात. महा शरद पोर्टलमध्ये दिव्यांग व्यक्तींना लाभ मिळवण्यासाठी अगोदर या पोर्टलमध्ये नोंदणी करावी लागेल. जेव्हा तुम्ही नोंदणी कराल तेव्हा सरकारतर्फे तुम्हाला सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. मित्रांनो मित्रांनो काय आहे महा शरद पोर्टल? मी मागाशी थोडक्यात तुम्हाला सांगितलेलं आहे. जसे की तुम्ही जाणता की सरकारतर्फे अशा असंख्य योजना जारी करण्यात आल्या आहेत ज्याच्या माध्यमातून राज्यातील दिव्यांग अपंग व्यक्तींना विविध स्वरूपाच्या सुविधा दिल्या जातात. मात्र यावेळी महाराष्ट्र सरकारने एक अशी व्यासपीठ उपलब्ध करून दिली आहे ज्यामध्ये मदत घेणाऱ्यांसोबत मदत देणाऱ्यांना देखील सहभागी करून घेता येणार आहे. राज्यभरातील ज्या लोकांना मदत करण्याची इच्छा आहे अशा इच्छुक देणगीदारांना या पोर्टलमध्ये सहभागी करण्यात आले आहे आणि दिव्यांगाकरिता या योजना सुरू केल्या जातील. त्यांच्या नोंदणीकृत दिव्यांग व्यक्तींना लाभ दिला जाईल. त्यासाठी देण देणगी देणारे लोक देखील या महा शरद पोर्टलमध्ये सहभागी होणार आहेत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आपली नोंदणी करण्यासोबत दिव्यांगाशी संबंधित संपूर्ण माहिती घेऊ शकतात. महत्त्वाचे म्हणजे या पोर्टलमध्ये नोंदणी करणे पूर्ण मोफत आहे. त्यासाठी उमेदवाराला कोणत्याही स्वरूपाचे शुल्क भरण्याची आवश्यकता नाही. राज्यात असलेल्या सर्व दिव्यांग नागरिकांना विशेष सुविधा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने हे महा शरद पोर्टल सुरू करण्यात आलेले आहे. मित्रांनो मित्रांनो महा शरद पोर्टलमध्ये अर्ज करण्यासाठी पात्रता काय आहे? तर मित्रांनो, उमेदवार हा महाराष्ट्राचा मूळ निवासी असावा. त्यानंतर आहे त्याचा आधार कार्ड असावे. त्यानंतर उमेदवाराचा पासपोर्ट साईजचा फोटो, उमेदवाराचा मोबाईल क्रमांक आधार कार्डला लिंक असणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हा मोबाईल क्रमांक दिला आहे तिथं आधार कार्डला लिंक असणं महत्त्वाचं आहे. नंतर मूळ निवासी प्रमाणपत्र, दिव्यांग प्रमाणपत्र आणि पोर्टलमध्ये नोंदणीसाठी केवळ देव दिव्यांग व देणगीदार हेच पात्र असतील. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा आहे, पोर्टलमध्ये नोंदणीसाठी केवळ दिव्यांग व देणगीदारच हे पात्र असणार आहेत, बाकी लोक कोणीही ह्याच्यामध्ये पात्र नसणार आहेत. मित्रांनो, त्यानंतर आहे मित्रांनो, महा शरद पोर्टलचे फायदे काय आहेत? पहिला आहे, महा शरद पोर्टलमार्फत केवळ महाराष्ट्रातील दिव्यांग व्यक्तींना मदत उपलब्ध करून दिली जाईल. मित्रांनो, दुसरा आहे, महा शरद पोर्टलमध्ये ऑनलाईन नोंदणी करता येईल. तुम्ही तुमच्या नावाची नोंदणी ही पूर्णपणे निःशुल्क करू शकता. मित्रांनो, त्यानंतर या पोर्टलच्या माध्यमातून संबंधित व्यक्ती विविध शासकीय योजनांचा लाभ घेऊ शकते. मित्रांनो, हा हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे. मित्रांनो, या पोर्टलच्या माध्यमातून संबंधित व्यक्ती म्हणजे दिव्यांग व्यक्ती जी असेल ती शासकीय योजनेचा लाभ घेऊ शकते. मित्रांनो, त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्र महा शरद पोर्टलमध्ये जे लोक दिव्यांग व्यक्तीचे समर्थन करतात ते आपल्या नावाची नोंदणी करून निराधार दिव्यांग अपंग व्यक्तींना मदत करू शकतात. त्यानंतर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत ज्या नवीन योजना सुरू करण्यात येतात त्या योजनेची या पोर्टलद्वारे तुम्ही संपूर्ण माहिती जाणून घेऊ शकता. त्यानंतर आहे, नोंदणी केलेल्या दिव्यांग व्यक्तींना त्यांच्या गरजेनुसार बॅटरीची व्हीलचेअर, कानाचे मशीन, ब्रेल किट, कृत्रिम अवयव आदी सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. मित्रांनो, त्यानंतर मित्रांनो, या पोर्टलचा उद्देश काय आहे? जसे की तुम्हाला ठाऊक आहे, प्रत्येक राज्यात दिव्यांग, अपंग, मतिमंद अशा प्रकारचे नागरिक असतात ज्यांची मदत करण्यासाठी राज्य शासनामार्फत आर्थिक योजना सुरू केल्या जातात. मात्र असे असंख्य लोक असतात जे सरकारतर्फे सुरू करण्यात आलेल्या योजनामध्ये सहभागी होऊ शकत नाहीत. त्याचे कारण म्हणजे अशा दिव्यांग, अपंग आणि मतिमंद लोकांपर्यंत शासकीय योजनेची माहिती पोहोचत नाही किंवा ते त्यापासून पूर्णपणे अभिन्न असतात. अशा वेळी ते विविध शासकीय योजनापासून वंचित राहतात. मात्र यावेळी महाराष्ट्र सरकारतर्फे एक असे पोर्टल सुरू करण्यात आलेले आहे ज्यामध्ये उमेदवाराला केवळ आपल्या नावाची नोंद करायची आहे. दिव्यांग व्यक्ती ज्या प्रकारे अपंग आहे त्यांना सरकारतर्फे याच प्रकारे मदत दिली जाते. नुकताच प्र प्रारंभ झालेल्या या महा शरद पोर्टलमध्ये आतापर्यंत मोठ्या संख्येने दिव्यांग नागरिकांनी आपल्या नावाची नोंदणी केलेली आहे. याशिवाय बहुसंख्य देणगीदारांनी देखील या पोर्टलमध्ये नोंद केल्याचे दिसून आले आहे. महाराष्ट्रातील दिव्यांगांना असे व्यासपीठ तयार करून देणे ज्यात विविध भागातील सर्व कोणत्याही पद्धतीचे दिव्यांग आपले नाव सहज नोंद करू करू शकतात. मित्रांनो मित्रांनो महा शरद पोर्टल म्हणजे दिव्यांगासाठी एक अभियानच. महाराष्ट्र सरकारने हे पोर्टल स्वरूपी अभियान म्हणजे राज्यातील दिव्यांगासाठी सहाय्य उपलब्ध होण्याची नामी संधी आहे, ज्यामध्ये थेट शासनाच्या मंचाद्वारे मागणी करू शकतात. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियमातील विशेष तत्वाने नमूद केलेल्या दिव्यांग व्यक्ती शासनाच्या मंचावर विस्तृतपणे नोंदणी करून त्यांना आवश्यक ती मदत तथा सहकार्य मिळवू शकतात. हे पोर्टल दिव्यांग व्यक्ती व समाजातील दानशूर व्यक्ती, सामाजिक संस्था, कंपन्या यांना विनामूल्य जोडणारा दुवा ठरेल आहे. हे महा शरद पोर्टल म्हणजे दिव्यांगांना खऱ्या अर्थाने मदत करण्याचे एक महत्त्वाचे अभियान म्हणून समोर आलेले आहे. मित्रांनो मित्रांनो महा शरद पोर्टलचं हेडलाईन काय बघा, योजनेचे नाव आहे महा शरद पोर्टल महाराष्ट्र. कुणाद्वारे चालू केले तर महाराष्ट्र सरकारतर्फे. योजनेची सुरुवात दोन हजार वीसला झालेली आहे मित्रांनो. राज्य आहे महाराष्ट्र, लाभार्थी राज्याचे दिव्यांग नागरिक म्हणजे महाराष्ट्र राज्याचे दिव्यांग नागरिक. अधिकृत वेबसाईट आहे महाशरद डॉट इन. आणि उद्देश काय आहे, योजनेचा लाभ मिळण्यासाठी राज्याच्या दिव्यांग नागरिकांना पोर्टलवरती नोंदणीकृत करणे. विभाग काय, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग आहे मित्रांनो याच्यामध्ये. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे महा शरद पोर्टल दिव्यांग व्यक्तीसाठी नवीन योजना आलेली आहे, त्याच्याविषयी सविस्तर माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल किंवा तुमच्या जवळ जवळपास कोण दिव्यांग व्यक्ती असेल त्याला हा व्हिडिओ दाखवा, त्याला शेअर करा. आणि या चॅनेलवरती जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. मित्रांनो महा शरद पोर्टल ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याचाही व्हिडिओ मी तुम्हाला लवकर घेऊन येईल, तर त्यासाठी पण मित्रांनो एक लाईक करा आणि चॅनेलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला मग मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओ.